नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बांधकाम कामगारासाठी नवीन नोंदणीसाठी आपल्याला हा नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र मागितले जाते. तर हे प्रमाणपत्र लिहायचं कसं, कोणकोणत्या ठिकाणी काय काय लिहायचं ते सविस्तर आपण या ठिकाणी बघणार आहोत आणि सांगणार पण आहेत. पण या ठिकाणी सर्वप्रथम एक व्हिडिओ स्किप करू नका, कारण की थोडीशी पण गलती झाली तर या ठिकाणी तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. त्यासाठी फॉर्म व्यवस्थितरित्या बघा, काय काय सांगितलं ते व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित तुमचा फॉर्म हा भरा. ठीक आहे. ग्रामपंचायत किंवा महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्या मार्फत बांधकाम कामगार मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र हे मागत आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला अशा प्रकारचा हा फॉर्म आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर जसं Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला विचारतो जावक क्रमांक काय, तर या ठिकाणी जावक क्रमांक ज्यावेळेस हा फॉर्म तुम्ही बा आपले ग्रामसेवक साहेबाकडे घेऊन जासाल तर हे जावक क्रमांक हा ग्रामसेवक साहेब हा टाकत असतो. त्याच्यानंतरला जावक दिनांकसुद्धा हे ग्रामसेवक साहेब हे टाकत असतात. सव्वा याच्या या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या ह्या तुमचा फोटो या ठिकाणी लावा. त्याच्यानंतरला बघा ह्या ठिकाणी अधिकारीचे नाव विचारले, अधिकारीचे नाव हे आपल्या ग्रामसेवक साहेबाचं संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्ही व्यवस्थितरित्या लिहून घ्या. अधिकारीचे नाव म्हणजे ग्रामसेवक साहेबाचे नाव. त्याच्यानंतरला पद म्हणजे या ठिकाणी ग्रामसेवक हे ठिक हे लिहायचे या ठिकाणी. त्याच्यानंतरला तालुका तुम्ही टाकून घ्या आणि जो तुमचा तालुका असेल तो. त्याच्यानंतरला तुमचा पिनकोड या ठिकाणी व्यवस्थितरित्या टाकून घ्या. सगळे डिटेल इथपर्यंत समजली, ओके. तर या ठिकाणी बघा बांधकाम कामगाराचे नाव, तर ज्या व्यक्तीला आपल्याला कामगाराची नोंदणी करायची आहे त्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी संपूर्ण नाव ह्या ठिकाणी तुम्ही टाकून घ्या. त्याच्यानंतरला विचारला कामगाराचा पत्ता, तर ह्या ठिकाणी तुम्ही तुमचा गाव टाकायचं आहे. तुमच्या गावाचं नाव ह्या ठिकाणी जे तुम्ही राहत असाल त्या गावाचं नाव ह्या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला वय टाकायचं, जसं की तुमचं बावीस, चोवीस, सत्तावीस जे पण वय असेल तर या ठिकाणी टाकून घ्यायचं. आणि वर्ष जे एकोणीसशे नव्याण्णव एकोणीसशे सत्त्याण्णव किंवा दोन हजार जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी लिहायचं तुमचं गाव, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी लिहायचं तुमचा तालुका, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी लिहायचं तुमचा जिल्हा कोणता आहे तो तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला पिनकोड ह्या ठिकाणी टाकायचा आहे तुमचा जो पिनकोड असेल तो. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी ज्यांचं रजिस्ट्रेशन करत आहे आपण, एका फॉर्मसाठी एकच मोबाईल नंबर द्यायचा आहे आणि एकच मोबाईल नंबर हा ॲक्टिव्ह होत असतो. त्याच्यासाठी जे कामगाराची नोंदणी करत आहे ते एकच मोबाईल नंबर ह्या ठिकाणी द्यायचा आहे, एक एक कामगार एक मोबाईल नंबर. ठीक आहे. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थितरित्या टाका. कामाचे प्रकार या ठिकाणी विचारले तर तसे कामाचे प्रकार एकूण त्रेपन्न कामगार बांधकाम कामगारासाठी अप्लाय करू शकता. पण सरळ सरळ जे गावाकडील वगैरे असेल किंवा तर या ठिकाणी बिगारी कामगार तुम्ही हे टाका. ओके, सर्वप्रथम या ठिकाणी बिगारी कामगार या ठिकाणी टाका. त्याच्यानंतरला कामगाराच्या सध्याच्या कामाचे ठिकाण काय तर या ठिकाणी तुमचं गावाचं नाव टाकून घ्या. ओके, या ठिकाणी तुमचं गावाचं नाव टाका. त्याच्यानंतर या ठिकाणी गावाचं नाव टाका परत. ओके, त्याच्यानंतरला जो तुमचा तालुका असेल तर या ठिकाणी तुमचा तालुका टाकून घ्या. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुमचा जिल्हा टाकून घ्या, जो जिल्हा आहे तो. त्याच्यानंतरला सरळ सरळ जो आपलं पिनकोड आहे तो पिनकोड ह्या ठिकाणी टाकून घ्या. त्याच्यानंतरला दिवसाचे वेतन विचारले तर या ठिकाणी चारशे किंवा तीनशे रुपये वेतन ह्या ठिकाणी आपल्याला भरायचे. चारशे किंवा तीनशे वेतन या ठिकाणी टाका. त्याच्यानंतरला विचारलेलं आहे बांधकाम कामगाराची नियुक्ती दिनांक, तर ह्या ठिकाणी आपल्याला नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट पाहिजे. तर जसं की जेमतेम तीन महिने पकडा. ओके, तर या ठिकाणी एक नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र टाकायचं म्हणजे तीन महिने आपल्याला या ठिकाणी भरायला पाहिजे.
आपल्याला.
एक्झाम्पल म्हटलं तर एक जानेवारी दोन हजार तेवीस, तर त्याच्यानंतरला मी सांगतो लास्ट तारीख काय, एक जानेवारी दोन हजार तेवीस टाकला आपण, समजा एक्झाम्पल पकडा आता. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा मालकाचा जो कॉन्ट्रॅक्टदार असेल, तुम्हाला कॉन्ट्रॅक्टदार लागणार आहे, जो कॉन्ट्रॅक्टदाराचा ज्या ज्याच्याकडे सही शिक्का आहे गव्हर्नमेंटचा, तर या ठिकाणी त्या कॉन्ट्रॅक्टदाराचं नाव वगैरे लिहायचं. त्याच्यानंतरला कॉन्ट्रॅक्टदाराचा या ठिकाणी पत्ता लिहायचा, जो ज्या गावाचा असेल किंवा जालना एक्झाम्पल किंवा जो गावाचा असेल त्या गावाचं या ठिकाणी नाव लिहायचं. त्याच्यानंतरला जो कॉन्ट्रॅक्टदाराचा मोबाईल नंबर असेल तर या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदाराचा मोबाईल नंबर टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर बघा कामाचा कालावधी, तर या ठिकाणी आपण काय टाकलं होतं एक्झाम्पल म्हणून या ठिकाणी एक जानेवारी ना, एक जानेवारी दोन हजार तेवीस, तर या ठिकाणी टाकायचं एक एप्रिल दोन हजार तेवीस. तर या ठिकाणी कालावधी आपला जेमतेम मॅच होतो नव्वद दिवसाच्या प्रमाणे. आणि त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी ठेकेदाराचे सिग्नेचर वगैरे या ठिकाणी घेऊन घ्यायची. त्याच्यानंतरला या ठिकाणी ग्रामसेवक एक तुम्हाला शिक्का देईन आणि ग्रामसेवकचे सिग्नेचर देईन, तसेच या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टदारचे सिग्नेचर देईल. ओके, तर अशा रीतीने हे प्रमाणपत्र तुम्हाला व्यवस्थितरित्या लिहायचं आहे आणि अपलोड करायचं आहे. जसं की आता अपलोड कसं करायचं, सगळं सरळ सरळ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नवीन बांधकाम कामगाराची नोंद कशी करायची, ठीक आहे. तर या ठिकाणी फक्त एक रुपया चलन लागतं आणि तुम्ही तुमचा फॉर्म आहे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून सुद्धा अपलोड करू शकता. याला डॉक्युमेंट बघा, तुम्हाला आधार कार्ड लागतं, ओके, आणि हा फॉर्म लागेल तुम्हाला. आणि त्याच्यानंतरला आपण व्यवस्थितरित्या आणि मोबाईल नंबर हा जवळ ठेवायचा. ओके, अशा रीतीनं तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ओके, नोंदणीसुद्धा तुम्हाला नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये बघा नोंदणी कशी करायची ते ते सविस्तर आपण सांगितलं आहे. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणाला काही समजलं नसेल तर परत व्हिडिओ बघा, सविस्तररित्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय लिहायचं आहे ते सविस्तरपणे सांगितलं आहे. धन्यवाद.